नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
जेवढ्या संख्येने उपस्थित राहता येईल तेवढं लवकर. सर्वांनी मंदिर सटाणा येथे एक मिनिट रे. उद्या सर्वांनी, उद्याची तारीख आहे 9 तारखेला उद्या दिनांक आपला वार आहे, तुम्हाला माहितीच आहे काय वार आहे, मंगळवार आहे. मंगळवारी सहकुटुंब सहपरिवार जेवढं शक्य होईल तेवढं सर्वांनी उद्या आपलं सटाणाचं समाज मंदिर आहे, पोलिसांनी आपल्याला परवानगी दिलेली नाही तरी आपण पोलिसांच्या परवानगीला आपण टाळा देत, ते आपल्याला आता दाब दबाव वगैरे सर्व टाकतील तरी आपल्याला न घाबरता आचारसंहिता चालली, त्यांनी आपल्याला परवानगी दिलेली तरी आपल्याला उद्या मोर्चा काढायचा आहे. तर तुम्ही सर्वांनी आपला पूर्ण कसमादे पट्टा येणार आहे, तरी तुम्ही सर्वांनी सहकुटुंब सहपरिवाराने मोठ्यात मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्याला तो मोर्चा शांतपणे पोलीस डिपार्टमेंट पर्यंत पर्यंत आपल्याला मोर्चा काढायचा आहे. गालबोट लागला नाही. आचारसंहिता चालू आहे, हा त्याच्यामुळे असं इथं ना भाषण करायचं ना काही करायचं, तिथं पहिले सटाणा जाईल गाडी.
4/8/2025 रोजी सटाणा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 771/25 भारतीय न्याय संहिता कलम 64(2) 64(2) म 65(2) 74, 75, 76, 78, 351(2) प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादी खमताणे गावातील पीडिताची आई ही असून आरोपी खमताणे गावातील 75 वर्षाचा पुरुष आहे. सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादीची पीडित मुलगी वय 9 वर्ष हीच आरोपीने 6 महिन्यापासून सलग तिला चॉकलेटचे आणि खेळायला घेऊन जाण्याचे आमिष दाखवून तिला वारंवार तिच्या शरीरावर कपडे काढून किंवा शरीरावर स्पर्श करून तिचा अत्याचार, एक प्रकारे अत्याचार केलेला आहे. सदरची घटना ही आज रोजी उघडकीस आल्याने वरीलप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि गुन्ह्याचा तपास सुरू केलेला आहे. गुन्ह्यामध्ये संशयित आरोपी 75 वर्षाचे जे आहेत त्यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि तपास सुरू आहे.
ओके.
मनमाड पोलीस स्टेशनला 938/25 ॲट्रॉसिटी कायदा आणि पोक्सो कायदा अशा या कलमाखाली गुन्हा दाखल झालेला आहे. याच्यामध्ये जो फिर्यादी आहे त्या फिर्यादीच्या फिर्यादीनुसार त्याच्या एक घरातील छोट्या बालकाच्या सोबत हे कृत्य घडलेलं आहे, 7 वर्षाच्या मुलासोबत. यातील जो आरोपी आहे तो 64 वर्षे वयाचा ग्रस्त आहे. त्याचं लॉन्ड्रीचं दुकान आहे आणि त्या दुकानावर जे मुलं कोणी कपडे घेऊन यायचे इस्त्री करण्यासाठी, तर त्या मुलांसोबत अश्लील चाळे करणे, त्यांना जवळ घेणे, अनैसर्गिक पद्धतीने त्यांच्याशी वागणे, अशा प्रकारचे कृत्य तो इसम करतो अशी फिर्यादीवरून गुन्हा दाखल झालेला आहे. यामध्ये तातडीने आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. त्यानंतर फॉरेन्सिक टीमला पाचारण करण्यात आलेलं आहे. त्या टीमने तिथं त्याचे पुरावे वगैरे गोळा केलेले आहेत. आयओ म्हणून आम्ही घटनास्थळाचा पंचनामा केलेला आहे, जाबजबाब नोंदवण्याचं काम केलेलं आहे. जे काही आरोपीच्या विरोधामध्ये कठोरातली कठोर ॲक्शन असते त्या सर्व करण्यात आलेल्या आहे आणि त्याचबरोबर त्या परिसरामध्ये गस्तसुद्धा वाढवण्यात आलेली आहे आणि कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याचीसुद्धा काळजी घेण्यात आलेली आहे. आणि सध्या मनमाड शहरामध्ये शांतता आहे, कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न नाही आहे आणि कोणामध्ये काही जाती तेढ वगैरे नाही आहे.